श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रिय भक्तांनो, दत्तगुरु महाराज आणि श्री स्वामी समर्थ महाराज यांचा आज एक आपण चमत्कारिक मंत्र जप ऐकणार आहोत. हा मंत्र साधासुधा नसून या मंत्रामध्ये इतक्या चमत्कारिक शक्ती आहेत ज्या आज तुमचं नशीब बदलून टाकतील. प्रिय भक्तांनो, तुमचं मन नाराज होत असेल, तुम्ही स्वप्न पाहणं सोडून दिलं असेल, तुम्हाला मनातील इच्छा अपूर्ण राहत असतील, वारंवार तुम्हाला पैशांची समस्या जाणवत असेल, डोक्यावर कर्जाचं ओझं वाढत असेल, या सर्व कारण या मंत्राचा जप करून आपले आयुष्यातील या सर्व अडचणी दूर करू शकतो. आता तुम्हाला तुमच्या आयुष्यात फक्त आश्चर्य धन संपत्ती तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला हे सर्व प्राप्त करून घेण्यासाठी आज स्वामींचा हा मंत्र खऱ्या मनाने ऐकायला पाहिजे. आज या मंत्रामुळे तुमच्या नशिबातील अडथळे दूर होणार आहेत. या मंत्राचा जप केल्यानंतर तुम्हाला शांत झोप आणि समाधानाची सकल प्राप्त होते. आजपासून तुमच्या भाग्य बदलून जाणार आहे. पण एक लक्ष ठेवा, हा मंत्र फक्त ऐकण्यासाठी नाही तर या मंत्राचे स्मरण करायला हवे. हृदयाने, मनाने आणि शेवटपर्यंत न थांबता हा मंत्र ऐका. तुमच्या हरवलेले भाग्य आता तुम्हाला परत मिळणार आहे. या मंत्रातून एक अशी ऊर्जा प्राप्त होईल, ज्या क्षणी हा मंत्र तुम्हाला कानावर पडेल त्या क्षणी तुम्ही सुवर्ण दिवसाची सुरुवात होईल. हा मंत्र शेवटपर्यंत ऐका, मध्येच थांबवू नका. काही फरक पडला नाही, विश्वास ठेवा. आजपासून 7 दिवसात तुम्हाला आयुष्यात घडणारे हे बदल लोकांना असणारे चकित करतील. तुम्हा आयुष्यात एवढे चमत्कार होतील की तुम्हा स्वतःवरही विश्वास बसणार नाही. म्हणूनच आज या मंत्राकडे दुर्लक्ष करू नको. शांत मनाने, श्रद्धेने हा मंत्र ऐकत राहा. आणि भक्तांनो, आपण जास्त वेळ न घेता या शक्तिशाली मंत्राला सुरुवात करूया. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. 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 ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः.
ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः.
ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः.
ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः.
ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः.
ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः.
ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः.
ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः.
ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः.
ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ओम स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः.
ॐ स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ॐ स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ॐ स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ॐ स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ॐ स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः.
ॐ स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ॐ स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ॐ स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ॐ स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ॐ स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ॐ स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ॐ स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ॐ स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ॐ स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः. ॐ स्वामी दत्तात्रेय देवादिदेवाय नमः.